खमंग आणि कुरकुरीत मूग डाळीच्या वड्याची रेसिपी आज आपण पाहूया. तर एक वाटी डाळ मी दोन तासापूर्वी छान भिजत ठेवलेली होती. त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी डाळ आपल्याला साईडलाही काढून ठेवायची आहे. आता यातच आपल्याला चार ते पाच लसणाच्या कळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आलं. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला पाणी न टाकताच जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये काढून त्यामध्ये एक उभ्या आकारात कापलेला, सोबतच साईडला काढून ठेवलेली जी भिजवलेली मुगाची डाळ आहे ती टाकायची.
कांदा,
बारीक कापलेली कोथिंबीर, कढीपत्ता, पाव पाव चमचा आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर, हळद पावडर, गरम मसाला, धने जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा जिरं घालायचं आहे. सर्व जिन्नस हाताने एकजीव करायचं आणि वड्यांना छान अशी बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपण दीड चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत. आता तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे पोह्याची पावडरसुद्धा वापरू शकता. मस्त असा वड्यांचा शेप द्यायचा आणि मीडियम गरम तेलामध्ये अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे वडे आपल्याला तळून काढायचे आहे. मस्त असे आपले मूग डाळीचे वडे तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा.